बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल ये मेरी है आरज़ू। Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday. बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल ये मेरी है आरज़ू। Happy birthday to you, happy birthday to you, happy. बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल ये मेरी है आरज़ू। Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday. बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल ये मेरी है आरज़ू।
आणि बैठकीमध्ये गाडीतच बसले येत आहेत.
हैप्पी
प्रशांतजी नंतर बोलतील. या ठिकाणी आपल्या सर्वांच्या वतीनं मी समीर कदम यांना त्यांच्या अविनाश बोलला तसा जन्मदिनाच्या लाख लाख शुभेच्छा देतो. आणि खरं म्हणजे आमदार साहेब नेहमी जो प्रश्न विचारतात वयाचा, म्हणजे किती तेवीस चोवीस किती, हा मी तेवीस चोवीस असं म्हणणार नाही, तो वाटतो तेवीस चोवीस, कारण गेली तीस पस्तीस वर्ष तो माझ्यावर काम करतोय. म्हणजे माझ्या वयाकडे बघून तुम्ही त्याच्या वयाचा अंदाज करू शकता, मी त्याचं वय सांगणार नाही, नाही म्हणूनच अंदाज करायचे, <laughs> वय सांगायचे नसतं.
या ठिकाणी वाढदिवसाला शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी आपले सर्वांचे लाडके आमदार आदरणीय प्रशांतजी ठाकूर साहेब, या जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय अविनाशजी कोळी, या ठिकाणी ज्यांचा आता वाढदिवस आपण साजरा करतोय.
वंदे. आज आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आपल्या सर्वांचे लाडके समीर कदमजी यांच्या पंचवीसाव्या, नाही, मी तुमचं वय वाढवणार नाही, वाढदिवसाच्या निमित्तानं आज या ठिकाणी उपस्थित असणारे सन्माननीय बाळासाहेब पाटीलजी, या ठिकाणी उपस्थित असणारे आपले सन्माननीय आमदार आणि आपले महाराष्ट्राचे सरचिटणीस सन्माननीय विक्रांत पाटीलजी, या ठिकाणी अशाच पद्धतीनं समाजाची सेवा सातत्यानं घडत राहो आणि ती करण्याच्यासाठी परमेश्वरानं तुम्हाला उदंड आयुष्य द्यावं, चांगलं आरोग्य द्यावं आणि या ठिकाणी पूर्णपणानं पक्षाचं पाठबळ हे तुमच्या पाठीशी उभं राहावं. या दृष्टिकोनातून सातत्यानं आपण सगळी मंडळी मिळून काम करत राहू. या कार्यक्रमाच्या निमित्तानं तुम्हाला मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
विचारधारा वेगळी, प्रत्येकाची विचारशैली वेगळी, अशा सगळ्यांना एकत्र बांधून, या सगळ्यांना एकत्र गुंफून त्या कळत ह्या विषयामध्ये दुर्लक्ष होत राहतं. पण अशा वेळेला परिवाराची साथ ही महत्वाची राहते. आणि म्हणून आपण बघितलं की गेल्या पाच वर्षामध्ये समीर कदम तर अनेक वर्ष काम करतातच आहेत, पण त्यांना संजना वहिनीने ज्या पद्धतीने साथ दिली आणि त्या ठिकाणी खांद्याला खांदा लावून प्रसंगी दोन पावलं पुढे जाऊन जी ताकद दिली त्याबद्दल आपण सगळ्यांनी टाळ्या वाजवून संजना वहिनींचंही अभिनंदन केलं पाहिजे. आणि त्यामुळे नगरसेवक म्हणून त्यांची जी काही कारकीर्द राहिली ती खऱ्या अर्थानं उजवी राहिली. म्हणजे खरं तर समीरजींनाच लढायचं होतं, इच्छा होती, पण त्या ठिकाणी राजकीय परिस्थिती अशी असते आणि त्यामुळे त्या सगळ्या परिस्थितीमध्ये संजनाताईंना निवडणूक लढावी लागली होती. तसं राजकीय गेले तर सदिच्छा भेटीचा विषय हा असेल, पण त्यामध्ये प्रत्येक भेटीमध्ये माझ्या प्रभागातल्या नागरिकांसाठी काही ना काही मागणी केली आहे, काही ना काही प्रश्न सोडवून घेतलाय, हा विषय प्रत्येक भेटीमध्ये असेलच असेल. अशा प्रकारचं त्यांचं काम करण्याची पद्धत आम्ही सगळ्यांनी बघितलेली आहे. आणि त्यामुळे आमच्या ज्येष्ठ नागरिकांसाठी आम्हाला काय करता येईल, आमच्या या सगळ्या समाज घटकांसाठी काय करता येईल, हा प्रयत्न अनेक वेळेला त्यांनी करताना मी बघितलेला आहे. आणि त्यामुळे शेवटी या सगळ्या आयुष्याच्या गणितामध्ये जेव्हा आपण बघतो की श्रीमंती म्हणजे नक्की काय आहे, श्रीमंतीची व्याख्या करायची म्हटली तर कशी करायची, म्हणजे आर्थिक दृष्ट्या संपन्न असलेले टाटा, बिर्ला, अदानी, अंबानी हे श्रीमंत, की कोण श्रीमंत अशी जेव्हा आम्ही व्याख्या करतो तेव्हा मनाला प्रश्न पडतो की पैशाची श्रीमंती ही काही व्यक्तींकडे असते, पण शेवटी जनतेशी नाळ जुडलेली जी श्रीमंती आहे ती अशीच कोणालाही कमवता येत नाही. आणि म्हणून टाटा, बिर्ला, अंबानी श्रीमंत की समीर कदमांसारखे सामाजिक कार्यकर्ते श्रीमंत?
माननीय आमदार विक्रांतजी पाटील साहेब असतील, बाळासाहेब असतील, मी यांच्यासोबत मागच्या तीस वर्षापासून काम करतो. त्यांना माझ्यातले काही चांगले गुण माहिती असतील, ते निश्चितच त्याचा चांगला विचार करतील. सन्माननीय आमदार प्रशांत ठाकूर असतील, अविनाशजी कोळी असतील, यांनी माझ्यावर विश्वास दाखवला, या ठिकाणी मला जिल्ह्याचा उपाध्यक्ष केला, हेच माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. मी साधारण कार्यकर्ता म्हणून देखील काम करत आलेलो आहे आणि मागच्या आठ वर्षात माझ्याकडे कुठलंही पद नसताना सुद्धा मी पक्षाची सेवा ज्या पद्धतीनं आपण एखादा पक्षाचा पदाधिकारी म्हणून करतो त्याच पद्धतीने केलेलं आहे. याच्या पुढे देखील माझ्या डोक्यात कुठली आवाज येणार नाही की मी उपाध्यक्ष झालो म्हणून, पण याच पद्धतीनं चांगलं काम लोकांसाठी करण्याची माझा सातत्याने प्रयत्न राहील आणि त्या माध्यमातून आमचे नेते जो योग्य तो विचार करतील अशी मला अपेक्षा आहे.